नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी हे दिनांक 14 ऑक्टोबर रोजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होईल. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा गावात सुरू असलेल्या बनावट दारूच्या अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत दारू बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त करीत बनावट दारू निर्मितीचे साहित्य व बनावट दारूसह दोन वाहने असा एकूण 30,65,260 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई अक्कलकुवा पोलिसांनी केली आहे. तलवारीचा धाक दाखवून मारहाण करीत सहा जणांनी सुझलॉन टावरमध्ये दरोडा टाकल्याची घटना शनिमांडळ शिवारात घडली आहे. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सामान्य शेतकरी हा पाया आहे. उत्पादित मालाला अधिकाधिक भाव मिळावा, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा आहे. दरवर्षी 30 ते 40 कोटी रुपयांच्या शेतमालाचे नुकसान होते. ते टाळण्यासाठी पणन महासंघ काम करीत आहे. येणाऱ्या काळात सुशिक्षित बेरोजगार तरुणांना शेतमालाचा व्यापार करण्यासाठी एक्सपोर्टचे लायसन देण्याचे काम पणन विभाग करेल. कोणतेही कर्ज न घेता शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीने सुमारे 20 कोटी रुपयांचे विकास कामे केली. बाजार समितीचे हे काटेकोर नियोजन वखाणण्याजोगे आहे. लवकरच 1 कोटी 75 लाख रुपयांचे शेतकरी भवन शासनातर्फे मंजूर करून देण्यात येईल, असे प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले.
नंदुरबार येथील नगरपरिषद व महानगरपालिका शिक्षक संघातर्फे पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्त कापडी पिशव्यांचे वितरण करण्यात आले. नंदुरबार येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्राथमिक विद्यामंदिर नगरपरिषद शाळा क्रमांक 12मध्ये पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्त कापडी पिशव्या वितरण कार्यक्रम घेण्यात आला.
नंदुरबार येथील ज्येष्ठ नागरिक संघातर्फे कोजागिरी पौर्णिमानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. तळोदा तालुक्यातील पाल्हाबार येथील शाळेचे शिक्षक महिनाभरापासून गैरहजर राहत असल्याने त्यांना गटशिक्षणाधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मेंढ्यांच्या मृत्यूप्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात 18 मेंढ्यांचा मृत्यू झाल्याने सुमारे 1,68,000 रुपये किमतीचे नुकसान झाल्याची पोलिसात नोंद करण्यात आली आहे.
शेतातून मोटर the cable wire चोरीला गेल्याची घटना कोळदा शिवारात घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाजार समितीत मिरची हंगामाला गेल्या आठवड्यापासून सुरुवात झाली आहे. दर दिवशी 250 वाहनांमधून साधारण 3 ते 3500 क्विंटल मिरची आवक सुरू झाली आहे. आवक होणारी ही मिरची शेतकऱ्यांना लाभ देण्याची अपेक्षा होती, परंतु गौरी अन्न शार्क वन या दोन वाणांना वाढीव दर मिळत नसल्याने मिरची देऊन परत जाणाऱ्या शेतकऱ्यांचे खिसे रिकामेच असल्याचे समोर आले आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत 30% दरवाढीची अपेक्षा यंदा होती, परंतु केवळ 2% दरवाढ झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
आरोग्य विभागाची बोगस डॉक्टर शोधमोहीम अद्यापही सुरू आहे. या अंतर्गत धडगाव तालुक्यात येत्या 2 दिवसात दोघांवर कारवाईची शक्यता आहे. येथील तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी कागदपत्रांची मागणी केल्यानंतर 9 जणांनी कागदपत्रे किंवा वैद्यकीय व्यवसायाचे पुरावे दिलेले नाहीत. यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार आहे. कोल्ड्रिफ या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशात बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर महाराष्ट्रात त्याच्या विक्रीवर बंदी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर इतरही कफ सिरप विना प्रिस्क्रिप्शन विक्री होऊ नये यासाठी नंदुरबार अन्न औषध प्रशासनाच्या वतीने रविवारी विक्रेत्यांची झाडाझडती घेण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील निंबोणी शिवारातील शेतातून चोरट्यांनी 32,000 रुपयांची पाण्याची मोटाराची चोरी केल्याची घटना 10 ऑक्टोबर रोजी सकाळी समोर आली. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. तळोदा शहरातील चारही दिशांनी नवीन वसाहती वाढल्यामुळे पालिकेने हद्द वाढवली आहे. यामुळे पालिका हद्दीतील मालमत्ताधारकांच्या मालमत्तेची मोजणी करण्यात येत असून नव्याने 9,000 मालमत्तांची वाढ झाल्याची माहिती पालिकेकडून प्राप्त झाली आहे. पालिकेच्या हद्दवाढीच्या प्रस्तावास गेल्या 8 वर्षापूर्वीच शासनाच्या नगरविकास मंत्रालयाने मंजुरी दिली होती. परिणामी जवळपास 25 ते 30 नवीन वसाहतींचा पालिकेत समावेश झाला आहे. त्यामुळे यंदा पालिकेने बाह्य पथकामार्फत 1.5 महिन्यापूर्वी घरांची नोंद केली होती. त्यानंतर नागरिकांच्या मालमत्तांचे मोजमाप करण्यात आले. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला याबाबत शहादा वकील संघाने तीव्र निषेध व्यक्त केला. या गंभीर आणि निंदनीय प्रकाराविरोधात तातडीची बैठक घेऊन एकदिवसीय न्यायालयाचे कामकाज बंद ठेवण्याचा एकमुखाने ठराव करण्यात आला. त्या अनुषंगाने एक दिवस कामकाज बंद होते.
शहादा तालुक्यातील राणीपूर ग्रामीण रुग्णालयात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांच्या हस्ते शस्त्रक्रियागृहाचे उद्घाटन करण्यात आले. तदनंतर कुटुंब कल्याण याच्या 3 लाभार्थ्यांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील सारंगखेडा शिवारात गेल्या 2-3 वर्षापासून बिबट्याचा खुलेआम वावर असल्याने शेतकऱ्यांच्या शेतशिवारातील अनेक जनावरे फस्त केल्याच्या घटना घडल्या असून बिबट्याच्या कधी तळ्यात तर कधी मळ्यात अशा मोहिमेने बिबट्या आला रे आला म्हणून शेतकरी सैरावैरा धावाधाव करावी लागत आहे. काल रात्री 2 बिबट्यांसोबत 2 बछड्यांनी गीर गायीवर हल्ला चढवत तिला ठार मारल्याची घटना घडली आहे.
देशासाठी, मानवाच्या कल्याणासाठी चांगली कामे करा. महाराष्ट्र समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जयनगर गावाला जिल्ह्यात प्रथम आणायचे असेल तर ग्रामस्थांनी यात सहभागी व्हायला हवे. ग्रामस्थांचा विकास कामामध्ये सहभाग राहिला तर सरपंच देशाला महासत्ता बनवू शकतो, असे प्रतिपादन मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी जनजागृती व ग्रामविकासावर विशेष व्याख्यानाप्रसंगी आदर्श सरपंच भास्करराव पेरेपाटील पाटोदा यांनी जयनगर येथे केले. सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर येथील देवळफळी भागातील उड्डाणपुलावर काल सकाळी दोन ट्रकांची समोरासमोर भीषण धडक होऊन मोठा अपघात झाला. या अपघातात दोन्ही ट्रक चालक गंभीर जखमी झाले असून एका ट्रक चालकाला गाडीत अडकलेल्या अवस्थेतून तब्बल 2 तासाच्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात यश आले. भारतीय कपास निगमातर्फे कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी ही नोंदणी 7 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर यांनी केले आहे.
अक्कलकुवा तालुक्यातील वरखेडी व देहली नदीपात्रात अवैध वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणावर सुरू असून रेती माफियांनी नदीपात्राचे अक्षरशः लचके तोडले आहेत. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने रेती माफियांना रान मोकळे मिळाले आहे. परिणामी पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होत असून परिसरातील जलस्रोत धोक्यात आले आहेत. नंदुरबार येथील चावरा पब्लिक स्कूलच्या 14 वर्षे वयोगटातील मुलींचा संघ जिल्हास्तरीय टेबल टेनिस या क्रीडा स्पर्धेत विजयी झाला. हा संघ विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी प्रतिनिधित्व करणार आहे. भारतीय हवामान विभाग, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांचेकडून प्राप्त हवामान अंदाजानुसार जिल्ह्यात पुढील 5 दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान 33 ते 34 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 17 ते 19 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्याचा विस्तारित श्रेणी हवामान अंदाज दिनांक 15 ते 21 ऑक्टोबर 2025 दरम्यान मध्य महाराष्ट्रात पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे. तसेच कमाल व किमान तापमान सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. भारत सरकारचे पोषण महाअभियान अंतर्गत नवापूर तालुक्यातील सुकवेल, उमराण आणि अमसुर्णवेल परिसरात पोषण आणि आरोग्याविषयी जनजागृती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच पंकज वळवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा अध्यक्ष श्रीमती रजनी नाईक उपस्थित होत्या. नंदुरबार तालुक्यातील चौपाळे येथील KR public school junior कॉलेजमध्ये मातीपासून दिवे बनविण्याचा आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. त्यात 700वर विद्यार्थ्यांनी सहभाग आपल्यातील नोंदवून कलाकुसरीचे दर्शन घडवीत सुमारे आकर्षक, सुबक व सुंदर असे 6000 पणत्या दिवे बनविलेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.